सुप्रभात सर्वांना, माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींना, ताईंना, काकांना, काकूंना. आजची अशी सुंदरशी सकाळ आणि कडक छान ऊनही पडलेलं आहे. सकाळ झाली तरी आमचं गोंडू झोपलेलाच आहे. मग आम्ही गणपती बाप्पाची सकाळी छानशी आरती केली. मग चहा वगैरे पिला. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर आम्ही रोज सकाळी गाईंना गूळ आणि पोळी देतो. तर मग मी गायींना गूळ आणि पोळी दिली. त्यानंतर घरात आली, माझं रायटिंग वर्क आणि थोडंसं लर्निंग केलं. त्यानंतर मी बाहेर आली तर पप्पांनी गोंडूसाठी छानसा बेल्ट आणला होता, तर तो घालण्यासाठी गोंडू खूपच एक्सायटेड होता. मग त्यानंतर दिदीनी त्याला तो बेल्ट घातला. बेल्ट वगैरे घालून गोंडू तुम्हाला छान पोज देऊन दाखवत होता माझा न्यू बेल्ट. त्यानंतर आमचं एक पार्सल आलं. मग दुपारी असं थोडासा पाऊसही पडत होता आणि मग दिदीनी चहा वगैरे टी ठेवला. मग आम्ही चहा वगैरे पिल्यानंतर सायंकाळी आम्ही गोंडूसोबत छान खेळलो. तो खूप उड्या मारत होता, आज न्यू बेल्ट होता त्याचा. मग आम्ही त्याच्यासोबत थोडंसं खेळलो आणि मग घरात येऊन फ्रेश झालो. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पाची रात्री छानशी आरती केली. अशा प्रकारे आजचा आमचा दिवस संपला. Thank you for watching.